अरे ये तो राजेश खन्ना है. अरे क्या रे, प्यार से बात करो, लो ना, चुम्मी लो. भरून घेऊया. जेवढं जास्त तुम्हाला भरता येईल ना तेवढं भरा. आणि हे ना अशा प्रकारे हे घट्ट लावून घ्या आणि मस्त इथे पण भरून घ्या. हे बघा, हे ना मग हे कवटी निघू नये म्हणून दोऱ्याने बांधून घ्या. हे बघा, इकडे आपण डोंगरावर आलो, ॲक्च्युली उंच डोंगरावर आलोय आणि तिकडे मस्त धुक्कं, किती मस्त धुक्कं वाहत, धुक्कं एका हे काय म्हणतात त्याला, ढग वाहत आहे. आणि खास हेच टिपायला आपण इकडे एवढ्यावरती आलोय. आणि मुठे मुठे किंवा किरवे जे म्हणतात ना, खेकडे, दरवर्षी ह्या वेळेला ते मिळतात. दरवर्षी पकडतो तरी त्याची म्हणजे मजाच एक मस्त वेगळी आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त मजा म्हणजे इतक्या उंचावर यायचं आणि इकडे ढग उतरलेलं असतं डोंगरावर आणि त्याच्यामधून आपण फिरायचं, मस्त सर्वत्र हिरवं पसरलेलं असतं. हे सगळं बघण्यासाठी, खास हे बघण्यासाठी एवढा उंच डोंगर आपण चढतोय. हे मुंग्यांचं घर बघा कसं दिसतंय, कोणाचं तरी नाक आहे, डुकराच्या नाकासारखं दिसतंय. हे बघा, हे पाणी वगैरे भरलंय ना, इथे खेकडे असू शकताय इथे जवळपासच कुठे, किंवा याच्यामध्ये सुद्धा असू शकताय, पण सध्या तरी मच्छर दिसतंय त्याच्यात. खरवंदा, इससे मुझे बहुत ही न्यूट्रिशन मिलेगा. जंगल में जो भी मिले खा लेना चाहिए.
सटकलं तोंडात दात नाही राहणार बाय. <laughs> गेलोच.
ये किती करवंद येते माझे.
<laughs>
ये ऐसी, ये गलत बात है, ये तो बहुत ही गलत बात है. करवंदच आहे ना रे ही?
हम्म.
नाही तर करवांदे माझे खाल्ल्यावर वेगळे दिसत आहेत ना जरा.
<laughs> नाही करून द्यायचे.
एक बीळ मिळालंय लकीली आपल्याला. आणि हे बघा, हा बोंबील बांधलाय मी ह्या दोरीला, दोरीला नाही सॉरी लाकडीला बोंबील बांधलाय आणि त्याच्याने आपण आता हा किरवा काढायचा प्रयत्न करूया.
पाय बी तुटले. हे बघा, याला म्हणतात मुठे. हे दरवर्षी मिळतात, पण यांना पकडायची आपली मजाच एकदम वेगळी असते. अनफॉर्च्युनेटली आपण यांना जरा जास्त लवकर आलोय, अजून किरवे निघायला मुठे निघायला जास्त वेळ आहे. मे बी रात्री आपण जर आलो, थोडा थोडा पाऊस सुरू असेल तर एखाद्या वेळेस ते त्यांच्या घरट्यातून बाहेर निघतात चरण्यासाठी. रात्री ट्राय करून बघूया. आम्हाला वाटलं रात्री आम्हीच असेल खेकडे पकडायला, पण बरेच लोक येत आहेत आणि टेंट वगैरे सेट केला, तर काहीतरी cooking करणार होतो. नमस्कार. कुठे मुठे मुठे धरायला आला पाऊस तर ठीक, नाही तर जाऊ.
वर जायला लागेल, इथं नाही एवढं.
हा नाही, आता थोडंसं शूट घेऊन मग जाऊ करते आम्ही.
असं आहे काय?
आम्हाला काही 4-5च पकडायचे, आम्हाला एवढं नाही पकडायचं, शूटसाठी पाहिजे फक्त.
हा हा.
तुमच्या यूट्यूबला व्हिडिओ आहेत ना? हा, ओळखलं तुम्हाला.
ओळखलं.
बघतोय मी व्हिडिओ तुमचे.
हा का, काय नाव आपलं?
इथं डोंगे डोंगे.
डोंगे.
हां.
अच्छा, इथे मागे टेंट लावलाय, थोडा वेळ आणखीन वाट बघूया. मस्तपैकी थोडीशी पेटपूजा करूया. मॅगी वगैरे आपण आणलंय, मॅगी बनवूया, रेस्ट करूया आणि त्यानंतर मग ते खेकडे बाहेर निघायला सुरुवात होतील, मग त्यांना धरूया. हलका हलका पाऊस पण सुरू झालाय, जी एक फार चांगली गोष्ट आहे. म्हणजे हा थोडा थोडा पाऊस सुरू राहिला ना तर तेव्हा मुठे जरा लवकर बाहेर निघतात. कान तोडा बघा, ए नाकतोडा बघा केवढा आहे, जबरदस्त. गेला. हे बघा, हा जरा वेगळ्या प्रकारचा खेकडा आहे, मुठ्या नाही आहे हा आणि गिळंदी पण नाही आहे, भटुरा काय म्हणतात त्याला. हे खेकडे जरा जास्त मोठे होत नाही. याची कवटी जरा वेगळी आणि हे खेकडे ना जास्त मोठे मोठे होत नाही, फार फार तर याच्यापेक्षा थोडासा मोठा होईल हा. हे बघा भटुरा मिळालाय. अरे अरे मोठं होतं का ते? बोल <laughs> घे ना जवळ ये ना, बघ ना याला. हे बघा पहिला मुठ्या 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 मिळाला, पहिला मुठ्या आपला. गवतच खातोय बघ ना, तोंडात गवतच यायच्या.
केवढा त्रास दिला बाप रे. अरे नांगा पण तुटला तिचा, जाऊ दे ठीक आहे. हे बघा हा भटुरा आहे, याची पाट जी आहे ना ही चपटी आहे आणि हा आपला किरवा, याची पाट बघा कशी डब्यासारखी आहे. भटुरा जो आहे ना हा एवढाच होतो, याच्यापेक्षा मोठा होत नाही. किरवा आणखीन मोठा होतो याच्यापेक्षा. बापरे केवढी साईज आहे. गवत खा रे हो, गवत देखो इसका. हे लाईट दे जरा इधर, पळून जाईल. हे मोठे किरवे जे असतात ना ते तेवढे ॲग्रेसिव्ह नसतात जेवढे आपले काळे खेकडे असतात ना तेवढे ॲग्रेसिव्ह नसतात. कसं पकडलं बघा याला मी, <laughs> जबरदस्त. एक खोल पिशवी लवकर. जाओ महाराज, घास खाते खाते अंदर जाओ. <laughs> हे दादा आलेत. दादा आपलं नाव काय? बुरुट.
हां,
मोठे, हा वरतून मोठे पकडून आलेत. गरवून पकडले का बाहेर आले ते डायरेक्ट?
गरवून गरवून.
गरवून मोठे पकडले जरा, मोठे मोठे साईज चांगली.
हां हां.
एकदम अलग टाइप का बेडूक दिखा है हमको. हे बघा मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये ना मासा पण दिसेल. एक मासा दिसला आम्हाला आता, एवढे उंचावर मासा. हे मळवे वगैरे आहेत ना चढणीला आलेले. हे बघा याच्यामध्ये माशांची पिल्लं आहेत.
हा टॉर्च.
बघा माशांची पिल्लं दिसले असेल मे बी तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे मळवे आहेत सगळे.
मुरे.
मुरे आहेत का? अच्छा. हे एवढे उंच डोंगरावर एवढ्या एवढ्याशा पाण्यामध्ये, म्हणजे अंडरग्राऊंड वॉटरमध्ये पण हे जगतायत. तर अशा प्रकारे बऱ्यापैकी आपण मोठे पकडलेत, किरवे पकडलेत. लय हुशार झालेत हे ॲक्च्युली. आता जाऊया टेंटकडे. भटुरे आजा आजा आजा. कैसे आंखें नहीं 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 कर रहा है ये जाओ, काट मत काट मत काट मत, आजा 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 चले. ये है भटूला, इसको दिया हमने धतूरा. ओ हेलो, अरे ये तो राजेश खन्ना है. अरे क्या रे, अरे ना रे, आओ शेक हैंड करेंगे. शेक हैंड, शेक हैंड, आओ जाओ मेरे बाहों में. ये देखो पड़ोसन है, ये देखो पड़ोसन आ गई, तुमको मिल के लिए गले मिलो. ये पड़ोसन बहुत प्यासी है, प्यासी पड़ोसन है. ये लो ये लो ये लो, आओ गले मिलो, प्यार से बात करो, लो ना तुम मिलो. तोड़ो तोड़ो एक दूसरे को तोड़ो, इसका फायदा हम उठाएंगे अंग्रेजों की जैसा. हे बघा ना, अग्रेसिव्ह नाहीच आहे काहीच. हे गवत पण बघा तोंडात चरता चरता, त्याला आता आम्ही चरणार आहे. <laughs> वा आ बच्चे.
अच्छा अच्छा.
छोड़ दे, छोड़ दे, कभी नहीं, भगवान के लिए मुझे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, थोड़े से बाहर आ जा, इतना ना शर्मा गया. मोठी रे चांगले. बापरे. ठीक आहे, बऱ्यापैकी खेकडे पकडलेत आपण. आता निघूया इकडनं. हे बघा, एवढे पकडलेत आपण किरवे. चूहे दौड़ रहे हैं. खालो खालो. हा किडा बघा कसा आहे हा, डेंजर. पाल्यामध्ये ना गवतामध्ये दिसून येत नाही. ए अरे मरशील जाशील. किती काजू आहे बापरे इथे. आता आपली लाईट चालू आहे ना, त्यामुळे दिसत नाहीये. लाईट बंद करून बघूया आपण. हे बघा चमकतात, हे बघा, हे बघा. वाह, ओ my God, ये देखिए, ये है काजू है.
माझ्या चप्पल दिसतीच नाही.
कसं काय होईल दिसेल तर चमकन. थोडी दे ना लाईट. हा हा, नको देऊ, लाईट कमी कर ना. हा अरे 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 अरे, थोडा लागतो काजू आहे. मनियार कॉमन क्रेट, सर्वात विषारी साप आहे हा. वाव, डेंजर. रात्रीचा निशाचरच साप असतो हा. फुले फुले म्हणजे देवघरची फुले. If there is something, there is nothing there.
इथे ना जाळं वाहून आले, त्या जाळ्यामध्ये मासे अडकलेत बघा. अरे बापरे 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 बाबा, हे काय आता धुराळाच झाला. वाट लग गई धंदे की, मजा हो गई अंधे की वाली गोष्ट झाली इथं. बऱ्यापैकी मासे मिळाले, रेसिपी होऊन जाईल है ना. हे बघा जांभळाची फांटी तुटली आहे कालच्या पावसामुळे. काय मस्त मस्त काळे काळे जामून. जबरदस्त पाऊस सुरू आहे, 2-3 दिवस झाले थांबतच नाही आहे पाऊस. त्यामुळे इंडोर cooking करतोय आपण, प्रणवच्या घरी cooking करतोय आज आपण. हे बघा सर्वात पहिले ना बाजरी आहे आणि आपली हरभऱ्याची डाळ आहे आणि तांदूळ आहे, हे सगळं भाजून घेऊया आपण आणि त्याचं पीठ बनवूया, वाटून घेऊया त्याला. हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ आहेत हे सुद्धा भाजून घेऊया. अशा प्रकारे आपलं वाटण जे आहे ते रेडी झालंय. हे बघा हे पाय आपण खेकड्यांचे वेगळे करून घेतलेत, लहान खेकडे याचा आपण फ्राय करणार आहे, तर यांना मॅरिनेट करायचं आधी आपल्याला. हे नांगे आहेत बघा, हे पण सेपरेट करून ठेवलेत, तर हे सुद्धा आपण फ्राय करणार आहे. हां खातात. हे लहान लहान खेकडे जे होते ना ते हे असे तोडून घेतलेत आपण बघा. हे बघा हा मांदा आहे यांचा, म्हणजे यांचा मांदा काळा असतो आणि काळ्या खेकड्यांचा मांदा पिवळा असतो. धना पावडर घेऊया थोडीशी, कांदा लसूण पावडर, गरम मसाला, हळद, मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट, लिंबू रस, लिंबू ज्यूस, मीठ मस्तपैकी मिक्स करून घेऊया. थोड्या वेळेला ना मॅरिनेट होऊन देऊया. हे बघा, हे चढणीचे_मासे सकाळी पकडले होते आपण. ह्याला जास्त काही नाही, आपण फक्त हळद, मीठ आणि लिंबू लावणार आहे आणि फ्राय करणार आहे. 10-15 मिनिटं यांना मॅरिनेट होऊन देऊया. हे पाय आहेत ना, ते यांना ठेचून यांचं पाणी काढून घेऊया. तर अशा प्रकारे हे जे पाय आहेत ना खेकड्याचे, ते मस्तपैकी ठेचून घ्यायचे, त्याचं पाणी काढून घेऊया. ते ठेचलेले नांगे नाही पाय जे होते ना ते सगळे ठेचून घेतलेत. आता गाळून घ्यायचं, याचं पाणी आपल्याला लागेल. बस बस झालं तेवढं पाणी. हा, हे बघा एवढं पाणी निघालंय. पेटलं. हे बघा, हे भांडं असतं ना मातीचं भांडं, त्यात तेल मुरतं ॲक्च्युली. आणि असं जर आपण जेव्हा गरम करतो त्यावेळेस ते तेल बाहेर येतं. तेल घेऊया जरासं. ते भाजलेलं खोबरं आणि कांद्याचं वाटण आहे. कमीत कमी पाणी घातलं याच्यामध्ये, म्हणजे जेवढं वाटण थोडंसं परतून घेऊया. मांदा आहे बघा, हा थोडंच आहे पण मांदा घेऊया, मांदा पण परतून घेऊया. कांदा लसूण मसाला म्हणजे कांदा लसूण पावडर, धना पावडर, मिरची पावडर, हळद, हे एकदम ऑप्शनल आहे, आमचूर पावडर आहे, जरासा गरम मसाला. तेल पूर्णपणे ॲब्झॉर्ब करून घेतलं बघा. आलं लसूण पेस्ट. आता हे आपलं जे वाटण होतं बघा, भाजलेली बाजरी, भाजलेली चना डाळ आणि तांदूळ, चवीनुसार मीठ घाला. हे बघा अशा प्रकारे हे मस्तपैकी परतलंय. आपलं भरायचं जे वाटण आहे ते रेडी झालंय. आता ना हे झालंय, हे उतरून घेऊया, जरासं गार होऊन देऊया. फ्राय करायचं म्हटलं तेल थोडंसं लागेलच एक्स्ट्रा. छान बाळ आहे ना, बस तिथंच. हां बस. बिल्लो राणी बडी सयानी. हे बघा, हे फ्राय झालेले खेकडे मस्तपैकी हे साईडला काढून घेऊया. सुगंध येतो तळलेल्या गोष्टींना काय म्हणतात, खमंग. हे मोठे खेकडे आहेत, हे आपण मस्तपैकी धुवून घेतले स्वच्छ आणि हे असे फोडून घेतले बघा, एकदम क्लीन करून घेतलंय. याच्यामध्ये आपल्याला ते वाटण भरायचं आहे. हे बघा वाटण आपल्याला हे गार झालंय, म्हणजे हातात पकडता येत आहे मस्तपैकी. भरून घेऊया, जेवढं जास्त तुम्हाला भरता येईल ना तेवढं भरा. आणि हे ना अशा प्रकारे हे खट्ट लावून घ्या आणि मस्त इथे पण भरून घ्या. हे बघा, हे ना मग हे कवटी निघू नये म्हणून दोऱ्याने बांधून घ्या. ओके, हे बघा अशा प्रकारे आपला भरलेला खेकडा जो आहे तो रेडी झाला आहे. बाकी खेकडे पण असेच भरून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी चारही खेकडे जे आहेत ते आपण भरून घेतलेत. चार मोठे मोठे खेकडे निवडले होते आपण. हे उतरून घेऊया. हे झालं आपलं फ्राय झालेत मासे, काढून घेऊया. हे बघा कसे मस्त फ्राय झालेत. अरे झिंगा पण होता एक याच्यामध्ये.
आज क्वांटिटी फार कमी आहे, थोडं थोडं जसं मिळालं ना आपल्याला तसं आपण कुक केलं आहे. ओके, हे फ्राय मासे आपण काढलेत, यामध्ये तेल उरलं आहे थोडंसं आणि हेच तेल आपण वापरूया आता मोठे खेकडे, भरलेले खेकडे कुक करायला. हे बघा, हे वाटण, वाटण नाही म्हणजे जो मसाला आपण भरला होता तोच घेऊया. परत एकदा थोडासा परतून घेऊया. हे खेकड्यांच्या नांग्यांचं पाणी जे काढलं होतं ते घट्ट झालंय, थोडंसं पाणी घेऊया. मीठ ॲड करूया, थोडंसंच ॲड करायचं आहे कारण की पाणी घातलं आपण याच्यामध्ये. कालवण फायनली उकळायला लागलंय, तर खेकडे सोडूया याच्यामध्ये. आता खेकडे सोडूया. हे फ्राय केलेले मासे घेऊया आधी. हे बघ किती मस्त फ्राय झालेत. चढणीचे_मासे, पहिल्या पावसातील चढणीचे_मासे, खेकडी फ्राय, मुठे फ्राय. हा हा हा, एकच नंबर. हे बघा भरलेला खेकडा एक नंबर दिसतोय. आणि त्यासोबत मस्तपैकी गरम गरम भाकर. सर्वात आधी ना आपण हे चढणीचे_मासे टेस्ट करूया. बघा काय मस्त फ्राय झालेत, एकदम लहान लहान मासे, एक नंबर ताजे ताजे मासे. भाकरीसोबत खाऊन बघूया, फुल टू एन्जॉय करून खा. पावसाचं क्लायमेट, त्यात ताजे ताजे पकडलेले चढणीचे_मासे. आणि आजची जेवढी रेसिपी त्यासाठी आपण काहीच खर्च केला नाही, म्हणजे मसाला जो होता तोच खर्च आहे, सगळं आपण पकडून आणलं आहे, एक्स्ट्रा काही विकत घेतलं नाही बाजारामध्ये. हे फ्राय केलेले मुठे बघा, मस्तपैकी फ्राय केलेत आपण. एकदम अनएक्सपेक्टेड टेस्ट आहे, का मस्त फ्राय झाला, म्हणजे मसाला वगैरे इतका भारी लागला ना त्याला, म्हणजे मला वाटलं नव्हतं ॲक्च्युली हे एवढं चांगलं होणार आहे. फ्राय खूप भारी झालं, म्हणजे माश्यापेक्षाही मुठे जे फ्राय झाले ते एकदम मस्त झालेत. आणि असे फ्राय झाले की ते तुम्ही अख्खं सगळं गिळू शकता, इतकं म्हणजे सॉफ्ट झालंय आणि क्रिस्पी झालंय. नांगा घेऊया. मी आता ते पेंदा खाल्ला होता त्याचं, म्हणजे त्याचं बॉडी जी असते ती, आता नांगा खाऊन बघूया. नांग्यावरती जे मसाला लागलाय ना खूप जबरदस्त लागतो, पण नांगा तुम्ही चावून पूर्ण गिळू शकत नाहीये, लहान नांगे होते त्यामुळे मांस पण कमी आहे, पण मसाला अफलातून लागला यांना. खरी जादू मसाल्याची आहे आणि त्यात परफेक्ट फ्राय झालेत. लहान जरी असले तरी मजा भरपूर आहे खायला, म्हणजे टाइमपास स्नॅक्स म्हणून तुम्ही हे इझिली खाऊ शकता, फटाफट पण बनेल आणि टेस्टी पण आहे, भरपूर टेस्टी ॲक्च्युली. हा बघा, हा पेंदा बघा, याला मसाला किती मस्त लागलाय. जे आता मुठे वगैरे पकडायला जात असतील ना त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय कराच मी म्हणेल. साधी सिम्पल पण आहे.
भरलेले खेकडे, हे याचा वरचा मसाला आपण मस्तपैकी आधी बाजरीच्या भाकरीसोबत खाऊया. शब्द नाही माझ्याकडे, एक नंबर. बरेच वेगवेगळे पदार्थ आपण याच्यामध्ये टाकले होते. एकदम गरमागरम, बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि इकडे आपण मस्त गरम गरम जेवण करतोय. तेही खेकडे फोडूया आणि याच्यातला भरलेला मसाला सर्वात आधी दोरा काढूया. दोन्ही हात भरावा लागतील तुम्हाला. हा गरम, जरा पण लाजू नका हात भरवायला. ये खुल गया सिम सिम टाणा. मसाला बघा याच्यामध्ये काय मस्त भरला गेलाय. याच्या आतमधला मसाला ना हाताने तर नाही काढता येत, गरम आहे एकदम. बाजरीच्या भाकरीच्या मदतीने काढूया. खतरनाक बाजरीची भाकर आणि भरलेला मसाला अफलातून टेस्ट आहे मित्रांनो. कोणी पण आहे ना 2-3 भाकरी तर सहज खाईल असा मसाला तो झालाय. हे बघा, नुसता मसाला टेस्ट करूया. जबरदस्त जबरदस्त मसाला एकदम, म्हणजे काय बनलाय ना जबरदस्त. जसा कुक व्हायला पाहिजे ना तसा कुक झालाय याच्या आतमधला मसाला. खूप आवडेल तुम्हाला सगळ्यांना, लहान मोठे सगळे खाऊ शकताय असा हा मसाला आहे. म्हणजे ॲक्च्युली मला हा खायचा होता बाजरीच्या भाकरीसोबत, पण हा इतका भारी लागतो ना नुसता आपण खातोय तर राहवलं नाही मला, त्यामुळे संपून टाकला. सर्वात आधी ह्या नांग्यावरचा जो मसाला आहे ना तो टेस्ट करूया. म्हणजे तो पण असा टेस्ट करायचा की खेकडा फोडता फोडता तो टेस्ट करायचा असा. हे बघा याच्यामध्ये मांस पण जास्त आहे. टेस्ट करूया, पण नुसतं नाही तर ह्या मसाल्यासोबत टेस्ट करूया. खूप भारी. आज पहिल्यांदा इतके दिवस मोठे खाल्ले मी, इतके म्हणजे दरवर्षी, पण इतके टेस्टी आजच बनताय. पेंदा टेस्ट करूया. हे बघा हा पेंदा, गरम गरम पेंदा, वाफ निघताना तुम्हाला दिसत असेल. गरम गरम आणि खूप भारी लागतंय. अफलातून सगळी कमाल जी आहे ना ते वाटणची आहे. वाटण आणि जे काय आपण इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये घातले होते, बेसन, बाजरी, तांदूळ आणि पेंदा इतका मस्त कुक झाला ना, तुम्ही डायरेक्ट तो चावून पूर्ण गिळू शकता. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात Crazy about fishing आणि टकलू.
शूट चालू आहे.
लहानपणी ना आमच्या इकडे असे म्हणजे सीझनमध्ये करवंद विकायला यायचे ना, मी नाशिकला असताना, तर तो माणूस ओरडायचा जोरात, करवंदे. आम्ही म्हणायचो मातरम, करवंदे मातरम. खूपच फालतू जोक आहे, अनसबस्क्राईब करू नका. ओ my God, हे बघा काय झालंय.
बॅटरी.
हे बघा काय झालंय, सिलेंडर आमचं खराब झालंय, एकदम गार पडलंय. आज आपण दोन टाईपचे खेकडे पकडलेत, भटुरे आणि छोले. हे बघा इकडे जाळं वाहून आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मासे अडकले आणि त्याच्यावरती एक मस्त टिपका आहे लेन्सवर. हे एकदम ऑप्शनल आहे. अयो आणि हे आहे तसे लावून घ्यायचे परत. असेच होते ना? असं नाही, सॉरी, कसं रे असं, हां असंच ना. हां, हे बघा, हा आपला भरलेला खेकडा. अरे छोड छोड दे, छोड दे, कमी नाही, छोड ना.